नमस्ते भारत, आपण बघत आहात महाराष्ट्राचा रणसंग्राम. मी विजय खवसे. सध्या मी नागपुरातील पश्चिम मतदारसंघामध्ये आहे आणि पश्चिम मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार आहे, युवा उमेदवार आहे यश गौरखेडे, ते घर घर जाऊन आणि प्रचार करत आहे. आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात त्यांच्यासोबत महिलांचा मोठा सहभाग आहे आणि महिला सुद्धा यांच्या प्रचारार्थ लागलेल्या आहेत. अख्खा द- पश्चिम नागपूर त्यांनी पिंजून काढलेला आहे. बाळासाहेब आंबेडकर यांनी पश्चिमची जे धुरा आहे यश गौरखेडे यांच्या खांद्यावर ठेवलेली आहे. यश- यश गौरखेडेचं एक विशेष सांगू इच्छितो मी, पश्चिम नागपूरचे युवा उमेदवार आहे आणि त्यांनी अंबाझरी अ, जे डॉक्टर बाबासाहेब अ, आंबेडकरांचं जे स्मारक आहे ते आंदोलन लावून धरलेलं आहे आणि नक्कीच त्यांना ती उमेदवारी अ, देण्यात आलेली आहे आणि त्यांचा प्रचार कसा चालू आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. यश भाऊ, जय भीम. युवा उमेदवार तुम्ही वंचित बहुजन आघाडीचे आहे आणि काय प्रचाराचं काय तुमचं अ, तंत्र तुम्ही या ठिकाणी चालवलेलं आहे?
बघा, आमच्याकडे कोणता असा मोठा माफिया फायनान्सर नाही आहे जो आम्हाला पन्नास कोटी किंवा शंभर कोटी देणार आणि त्या त्यासाठी मग आम्ही मोठे मोठे होर्डिंग्ज, मोठे मोठे बॅनर, आम्ही हे सर्व करू शकत नाही. आम्ही गरिबांचे मुलं आहोत आणि आम्हाला जेव्हा शिक्षणाची जेव्हा स- संधी मिळाली तर हे आमचं कर्तव्य आहे की आम्ही समाजाची परतफेड करू. आणि आता आमच्याकडे जेव्हा पैसे आहेत नाही तर आम्ही काय करायचं?
पण जनशक्ती आहे तुमच्याकडे, तुम्ही धनशक्तीच्या विरुद्धात अ, लढत आहे. अशा वेळी जनशक्ती कामात येईल.
जनशक्ती हीच राजा आहे. लोकतंत्रामध्ये नेताकडे जेवढी ताकद नाही आहे तेवढी मोठी ताकद या एका एका वोटरमध्ये आहे. तर आता म्हणून आम्ही घरी घरी जात आहोत, आम्ही लोकांना समजवत आहोत की आजपर्यंत तुम्ही सर्वांना तुम्ही वोट देऊन बघितलेला आहे, परंतु आरक्षणाचा प्रश्न असेल, रोजगाराचा असेल, शिक्षणाचा असेल, हे कोणी कोणताही नेता किंवा किंवा कोणतीही पार्टी हे आहे नाही ज्यांनी हे सॉल्व्ह केलेलं आहे. म्हणून यावेळेस जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला आरक्षण आणि संविधान दिलेलं आहे तर आंबेडकर जे आहे, श्रद्धेय बाळासाहेब प्रकाश आंबेडकर यांनीच एक धोरणा घेतलेली आहे, जी- ज्यांचा एक ध्येय आहे की आरक्षण हे वाचलं पाहिजे आणि स्पेसिफिकली ओबीसी समाज आमचा जो सर्वात मोठा जो मूल निवासी आहे त्यांचं आज आरक्षण धोक्यात आहे. आम्ही सहा महिन्या अगोदर जे आरक्षणाच्या नावावर स- संविधानाच्या अ, नावावर आम्ही स- अ, काँग्रेसला आम्ही वोट दिलेला आहे, परंतु जसंही वर्गीकरण अ, काँग्रेसने लागू केलं तर हे धोकाधडी आहे आमच्यासोबत, हे गद्दारी आहे O B C S C S T सोबत. म्हणून आंबेडकर भी जिंदा है और जब तक टाइगर जिंदा है, जब तक आंबेडकर अमर है, तब तक संविधान का स और आरक्षण का अ ये कोई हिला नहीं सकता. और यही समझाने के लिए हम लोग घर घर जा रहे हैं.
नाही नाही, यही आपण बघतो आहे की आता जे राहुल गांधी आहे ते सुद्धा आताही प्रत्येक संविधान अ, म्हणजे हातात घेऊन लाल एक अ, पुस्तक दाखवत आहे. काय याचा फरक तर पुन्हा महाराष्ट्रामध्ये पडून पडेल का की तुमच्या मतदारसंघामध्ये?
राहुल गांधींनी एकही शब्द वर्गीकरणावर म्हटलं काय?
अरे किती कॉन्ट्रोवर्शियल आहे की तुम्ही इथे संविधानाच्या नावावर तुम्ही मतं मागत आहेत आणि दुसरीकडे तुमचेच मुख्यमंत्री रेवंत रेड्डी हे वर्गीकरणाला जे पहिली सीडी आहे ओबीसी, एस सी आणि एस टीचं आरक्षण संपवण्याचं, त्यांनी ते तिकडे ते, तेलंगणामध्ये त्यांनी ते लागू केलेलं आहे. म्हणजे हे डबल माइंडेड जे आहेत ना लोक, डबल स्टँडर्ड, हे आम्हाला चांगले माहीत आहे. राहुल गांधी कितीही स-, संविधान म्हणतील, पण आंबेडकर असं आहे ज्यांनी स-, स-, संविधान लिहिलं आणि आंबेडकरच राहणार आजीवन जे संविधानची रक्षा करणार आहे. गांधी आणि काँग्रेस हे कधीच आरक्षणाच्या फेवरमध्ये होते नाही. और आप किस बेस पे आप कह रहे हो कि ये वोट, अ, बटोरने वाले हैं? कांच की हांडी एक ही बार चढ़ाई जा सकती है. स-, संविधान के नाम पे एक बार ही वोट उ-, उन्होंने मांगा है और जिस बार बारी आई थी संविधान को बचाने की, उस समय कांग्रेस ने गद्दारी की है. बहुत लोग कहते हैं कि आप भाजपा को विरोध क्यों नहीं कर रहे हो? अरे भाजपा है ही मनुवादी. भाजपा को हमने वोट दिया था क्या? हमने भाजपा को वोट नहीं दिया था. हमारी अपेक्षा कांग्रेस से थी, लेकिन कांग्रेस के चाहे वो राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे हो, चाहे वो राहुल गांधी हो, चाहे वो रेवंत रेड्डी हो, चाहे वो यहाँ के आमदार विकास जी ठाकरे हो, एक की भी भूमिका, वि-, अ, विकास जी ठाकरे खुद ओबीसी है, ओबीसी का आरक्षण खत्म हो रहा है. कुणबियों का, तेलियों का, माड़ी, इनका आंदोलन मतलब इनका आरक्षण खत्म हो रहा है, इसके ऊपर इनका एक भी स्टँड नहीं है. इससे हमको पता चल रहा है की यांना फक्त आमचे मतं पाहिजे, आमचे नेतृत्व यांना नको हवे, यांना आरक्षण नको हवे, हे आम्हाला क्लिअरली माहित आहे.
दोन मोठे उमेदवार आहे भारतीय जनता पार्टीचे आणि काँग्रेसचे. अशा वेळेस यश गौरखेडे म्हणजे त्यांना टक्कर देईल का?
मोठे उमेदवार कोणामुळे बनतात? हे राजा कोणामुळे बनतात? या गरिबांच्या मतांमुळे ना. तर तुम्ही हे बिलकुल नको बोला की मोठे उम-, उमेदवार आहेत. आणि पश्चिम नागपूरमध्ये भाजपा वर्सेस काँग्रेस नाही आहे, कारण की भाजपा आणि काँग्रेस यांचे एकच उमेदवार दिलेले आहे आणि एक तर डमी कॅन्डिडेट आहे. म्हणजे विकास भाऊला, अ, म्हणजे जिंकवण्यासाठी दे-, देवेंद्रजी फडणवीसने जे श-, म-, ष-, षडयंत्र जे केलेलं आहे कि यहाँ पे एक डमी कैंडिडेट आप दे दो और विकास भाऊ यहाँ से जीत जाएंगे, लेकिन विकास भाऊ को प्रूव करना पड़ेगा कि उनका जो काम था वो बच्चों की शिक्षा, रोजगार, स्वास्थ्य के ऊपर उनको काम करना चाहिए था, लेकिन उन्होंने जो काम किया वो एक नगर सेवक का उन्होंने काम किया है, नाली, गटर, रोड, पानी, कचरा. तो आमदार इस बार वंचित बहुजन आघाड़ी का युवा आमदार बनने जा रहा है, जो आने वाले छह महीनों के अंदर जनता की जितनी प्रॉब्लम्स है, चाहे वो आरक्षण हो, चाहे वो रोजगार हो, चाहे वो स्वास्थ्य हो, चाहे वो शिक्षा हो, वो हम लोग छह महीनों के अंदर हल करेंगे.
हम्म.
चाहे वो हिंदू हो, चाहे वो मुसलमान हो, चाहे वो सिख हो, चाहे वो ईसाई हो, चाहे वो महिला हो, चाहे वो पुरुष हो, चाहे वो गरीब हो, चाहे वो अमीर हो, सबको केजी से लेके पीजी तक का जो शिक्षा का जो अधिकार है वो उनको मिलेगा, स्वास्थ्य उन, उनको मिलेगा. सबसे बेसिक चीज उनका आरक्षण, वो हम लोग बचा के आखिरी दम तक हम लोग लड़ने वाले हैं.
म्हणजे बोला जाता की जो पश्चिम अ, ज- म्हणजे स- म्हटलं जातं की पश्चिम अ, नागपूरमध्ये खूप काही विकास झालेला आहे. काय वाटतं तुमच्या दृष्टिकोनात?
सर्वे म्हणतात आहे मीडियावाले आणि भाऊ तुम्ही पण म्हणत आहे आणि, आणि मला खरंच लाज वाटते जे, जेव्हा आपण सर्वे म्हणतात की पश्चिम नागपूर जे आहे ते सर्वात जास्त सबसे बडी अमीर कॉन्स्टिट्युन्सी आहे. अहो तुम्ही चला माझ्यासोबत, मी पायदळ फिरत आहो, माझ्याकडे गाडी नाही आहे हो, मी पायी फिरून आलेला हो. माझं एक मेरा एक घुटना जो है ना उसके अंदर क्रैक आ गया है. मतलब इनकी इतनी अच्छी रोडें है कि यहाँ पे आप चल नहीं पा रहे हो.
इथे लोक एवढे गरीब आहेत, एवढे आहेत गरीब आहे कि वो लोग सौ रुपए से कम कमा रहे दिन का, सौ रुपए से कम कैसे करने वाले हो? आपने लाडली बहन योजना आपने दे दी है तो आप कुछ नहीं कर सकते हो. एक दूसरा पश्चिम नागपुर है जो मीडिया वाले और ये नेता दिखाना नहीं चाहते, और वही नागपुर, वही वंचित नागपुर देखने के लिए वंचित बहुजन आघाड़ी का हर एक कार्यकर्ता घर घर जा रहा है और ये ट्राई कर रहा है. हम ये कोशिश में है कि वंचितों का उम्मीदवार यहाँ से जीत के आए और वंचित बहुजन आघाड़ी की सरकार बनने के बाद वंचित समाज का मुख्यमंत्री इस बार महाराष्ट्र को मिले, ताकि वंचित लोग वंचित ना रह पाए.
नक्कीच पश्चिम नागपूरमधून जे आहे अ, वंचित बहुजन आघाडीचे यश गौरखेडे हे लगातार पहिल्या दिवसापासून घर घर जाऊन आपला प्रचार करत आहे. अ, महिला सुद्धा आपल्या सोबत आहे. अ, त- ताई, तुम्ही अ, काय सांगाल? तुम्ही काय नाही, तुम्हीच बोला ना. इकडे तिकडे बोट नाही दाखवायचं, सरळ ज्याच्याकडे माईक आला त्यांना बोलायचं प्रचारासाठी.
अच्छा, हा ठीक आहे, घ्या.
नक्कीच अ, ब- लाडक्या बहिणीची योजना महाराष्ट्र शासनाने आणलेली आहे आणि अशा लाडक्या बहिणी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराच्या बाजूने आहे. ताई, काय सांगाल तुम्ही, कसा प्रचार करत आहे घर घर जाऊन अ, वंचित बहुजन आघाडीचे यश गौरखेड्यांचा?
बघा, आमच्या नेत्यांनी आम्हाला युवा नेतृत्व दिलेलं आहे आणि आम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन त्यांचा प्रचार करून राहिलेला आहोत.
बिलकुल.
लाडकी बहिणीचे जे पैसे मिळाले, मला सांगा पंधराशे रुपयामध्ये घर चालतो का हो तुमचं? कुणाचं चालते? कुणाचंच नाही. आता ठीक आहे, ज्या महिलांना नाही मिळाले काहीच पैसे त्यांना खुशी होत असेल, पण पंधराशे मध्ये कुणाचंच घर चालत नाही, बरोबर आहे. आम्ही रोजगार, शिक्षा, अ, शिक्षण या मुद्द्यावरती आम्ही फिरून राहिलेलो आहोत, महिलांना सांगून राहिलेलो आहोत की आ- आणि आम्ही हे इलेक्शन आमच्या मुलांच्या भविष्यासाठी लढून राहिलेलो आहोत. आणि अ, मुलांचं आरक्षण, आमचं आरक्षण
नक्कीच हे इलेक्शन आमच्या मुलांच्या ब- बस तुम्ही सांगा.
सहाशे रुपये तर दिले, सहाशे रुपये तर दिले, तेलाचा भाव पंधराशे दिले आणि तेलाच्या डब्याचा भाव किती केला?
हा. काय ते सहाशे नाही, पंधराशे दिले.
हा, सहाशे रुपये पटकन वाढले त्याच्यावर.
हम्म.
मग पंधराशे रुपयात वर्षभर खाऊन का आम्ही? त्या साडेसातशे रुपये वर्षभर खाऊन का?
ते लोक तर म्हणते काहीच महाग महागाई नाही म्हणते.
सिलेंडर कितीचं झालं? हजार रुपयाचं सिलेंडर होते, हजार रुपयाचं इंधन वापरतो का आपण?
हम्म, हम्म, हम्म.
रॉकेल घेतलं तर सहा लिटर मध्ये महिनाभर येते, ते वर्षभर चालते का एक सिलेंडर?
हम्म.
हजार रुपयाचं घेतो आपण तर सांगा बरं.
आणि लाडक्या बहिणी साथ देईल का सरकारला?
आता कोणती बहीण कोणता भाऊ साथ देते हेच तर नाही माहित ना.
हम्म.
मेन माणूस जो गोर गरीब आहे त्याला वर उचला आणि त्याचं कार्य करा तुम्ही.
तुम्ही पैसे घेतले ना तरी असे बोलता?
हो, अहो, तुम्ही दिले तर आम्ही काऊन नाही घेऊ? जेव्हा यांना, यांना मिळाले, यांना मिळाले, एकीला नाही मिळाले, हे तुम्हाला नाही समजत का?
ताईनं पंधराशे रु ताईनं पंधराशे आता ताईनं पंधराशे दिले आणि तो राहुल गांधी म्हणते तीन हजार देईन म्हणते.
गव्हर्नमेंटला नाही समजत का हे? आता तो दहा हजार देईन तरी आम्ही घेऊ ना, कारण का तुम्ही वाटून राहिले, आम्ही मागायला नाही चाललो.
हा, हे बरोबर.
हे गलती तुमची आहे, तुम्ही काऊन पैसे वाटून राहिले? आम्ही पैसे मागतो का?
फुकटचे पाहिजे नाही मला.
आम्हाला पैसे पाहिजे नाही, आम्हाला फक्त इमानदारी पाहिजे, आम्हाला फक्त रोजगार पाहिजे, आम्हाला फक्त जे धान्य देता तुम्ही आम्हाला, धान्य देताना पकड घ्यायला तर धान्य कोणतं देता तुम्ही?
काय पाहिजे? हम्म. घ्या मुलांना पकडतो, बोलू द्या त्यांना. हा, बरोबर आहे. हा, बरोबर आहे.
हा, हे धान्य ढोराचा चारा देता, हो धान्य खाऊन का आम्ही तो निवडत बसा महिनाभर पंधरा दिवस, तसा चारा देता तसं धान्य देता, काय देता तुम्ही गरीब लोकांना?
हा, हो. पण ते एका कंट्रोल वाल्याला एका कंट्रोल वाल्याला कालच म्हटलं तर नाही म्हणे धान्य चांगलं आहे म्हणे तो म्हणे.
हा, कोणतं चांगलं दाखव का गहू आता तुम्हाला निवडून इथं?
हा, हा.
मग तुम्ही असं करा का कोणताच नेता येऊ, कोणताच मंत्री येऊ, कोणताच वार्ड मेंबर येऊ, काम कर
नाही, आता पश्चिम आमदारचा आमदार कसा पाहिजे तुम्हाला? पश्चिम
चांगला पाहिजे, नीट नेटका आणि असा पाहिजे स्वतंत्र, आणि जे अर्ध्या रात्री त्यांना काम चांगलं कोणतं त्यांनी कोण नाव कोणाचं घेत नाही मी, मला माहित नाही,
कोण आहे असा? कोण आहे असा बाबा तुम्ही माहित नाही तुम्हाला?
माहित नाही म्हणजे पण बोलून राहिलो जे सत्य ते सत्य वचन बोलत आहे मी.
हं. यश गौरखेडे धावतात ना.
आता साडेसात हजार रुपये दिले, किती दिवस खाऊन आम्ही, किती दिवस खाऊन सांगा?
हं. हम्म.
संपले. पेट्या देऊन राहिल्या तर कोणाचं लेकरू मरून राहिलं, कोणाचा नवरा मरून राहिला, कोणाची बायको मरून राहिली, कोणाची सासू, पेट्या वाटल्या धडा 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 धडा.
या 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 एरियात ते विकास ठाकरे आमदार होते तर काही आले का इकडे आपल्या इकडे कधी?
काय येऊन गेले ना, चक्रा मारून गेले ना.
आता मारू राहिले का?
हा, पहिले कोणीच नाही आलं.
पहिले सांगा. हम्म.
मच्छरची गाडी येते कधी, टॅक्स सारा वसूल करून घेता, ग्राउंड रेट, कचऱ्याची गाडी येते एक दिवस महिन्याभर येते, नाही येत, चला ते ठीक आहे.
हम्म.
सिलेंडरवाला ते सिलेंडरवाला वीस रुपये दोनशे रुपये वर घेतेच घेते, चला बा घर पोचा आणि ते देऊन देते माणूस गोरगरीब आहे म्हणून. हा आपल्याला
बरोबर आहे, या बोलू राहिले.
बरोबर आहे.
हा?
सर्व एका आवाजात म्हणा आणि टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा सर्वांनी.
हा. आमदार कसा पाहिजे आता हे सांगा.
आमदार आम्हाला यश यश भाऊ गौरखेडे सारखा पाहिजे आहे, टॅलेंटेड पाहिजे आहे. आणि त्यांनी जे शिक्ष शिक्षणाचं म्हटलं आहे की के जी वन ते आम्ही पीजी पर्यंत फ्री एज्युकेशन देऊ आणि ते संविधानानुसार बाबासाहेबांनी तरतूद करूनच ठेवली आहे की शिक्षण हे फ्री असावं आणि सर्वांना समान असावं.
हो, शिक्षण.
त्याच प्रकारे हेल्थ चेकअप जे आहे ते पण फ्री आणि चांगल्या दर्जाचं असावं. आणि त्याच प्रकारे रोजगार, रोजगार मेन आहे. हा महाराष्ट्रामध्ये रोजगार आपल्याला पाहिजे तसा नाही आहे.
हम्म.
सर्व काही मुला- मुलांना पुण्याला जावं लागतं आणि त्यांची ऐपत नसते तरी पुण्याला जाऊन एज्युकेशन घ्या आणि तिथे नोकऱ्या करा. आणि इथे आई वडिलांचे काय हाल होतात ते सर्वांना माहिती आहे. तर हे जे मिहान आहे तिथे आम्हाला यश भाऊ यश भाऊ कंपन्या कंपन्या तिथे आणतील.
या, बिलकुल बिलकुल यश भाऊ. पण आता यश भाऊ साठी तुम्ही ज्या सगळ्या इथं महिला तुम्ही यश भाऊ सोबत फिरत आहे, यश भाऊ नसले तरी तुम्ही घरी घरी जाऊन प्रचार करणार ना यश भाऊचा?
हो, नाही करणार आहोत, आम्ही ठरवलेलं आहो आणि करतच आहोत. यश भाऊला तर आम्ही बोलावलं आज, पण आमचा प्रचार चालूच आहे, आमचा चालूच आहे प्रचार, आमच्या मिटिंगा चालूच आहे.
हा हा.
आज आम्ही त्यांना
तर नक्कीच अ, वंचित बहुजन आघाडीचे यश गौरखेडे जे आहे अ, हे अ, युवा उमेदवार आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांच्यावर जबाबदारी ठेवलेली आहे. पश्चिम नागपूरमधून जे आहे खूप मोठा तगडा एक मुकाबला होणार आहे. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहे, काँग्रेसचे आहे आणि वंचित बहुजन आघाडीच्या असा तिकोनी या वेळेस मुकाबला मोठा होणार आहे. पण मात्र यश गौरखेडे यांनी इतर दोनही उमेदवारांना घाम फोडून सोडलेला आहे. पश्चिम नागपूरमध्ये घरी घरी जाऊन ते प्रचार करत आहे. अ, जरी ब- खूप मोठ्या वाजागाजाने जरी प्रचार नसला तरी मात्र अ, जमिनी लेवलवर यश गौरखेडे यांचा प्रचार सुरू आहे आणि प्रत्येक लाडकी बहीण जी आहे यश गौरखेडे यांच्या मागे उभी आहे. आणि नक्कीच वीस नोव्हेंबरला मतदान आहे आणि वीस नोव्हेंबरला तुम्ही मतदान केंद्रावर जा आणि मतदान करा, कारण भारतीय संविधानाने हा तुम्हाला एक मोठा अधिकार दिलेला आहे तुमचा आमदार निवडण्याचा. म्हणून योग्य आमदार तुम्ही निवडा आणि तेवीस नोव्हेंबरला तुमच्या पश्चिम नागपूरचा आमदार कोण होईल आणि विधानसभेची शिडी कोण चढणार हे तेवीस नोव्हेंबरला तुम्हाला माहीतच पडेल. तोपर्यंत तुम्ही बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार, जय भीम.